नमस्कार, आज मी मसूर डाळ कांदा हा पदार्थ करते आहे. घरात भाजी कमी आहे किंवा आवडणार नाही आहे किंवा अचानक कोणी पाहुणे आले तर तुम्ही हा पदार्थ नक्कीच करू शकता. इथं मी गॅस चालू केला आहे, कढई तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये 3 छोटे चमचे तेल घातलेले आहे. तेल तापलं आहे, 1 चमचा मोहरी घातली आहे, मोहरी तडतडते आहे. 1 चमचा जिरं घातलं आहे, जिरं छान फुललेलं आहे, सुगंध सुटला आहे. आता मी ह्याच्यामध्ये हिंग घालते आहे, 1 चमचा हळद घालते आहे. नंतर ह्याच्यामध्ये मी ताजी 10 ते 12 कढीलिंबाची पानं घातलेली आहेत आणि अशा प्रकारे खमंग फोडणी तयार करून घेतलेली आहे. इथे मी एक मोठा कांदा घेतला आणि तो बारीक चिरून त्याच्यामध्ये घातलेला आहे. कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे आणि तो थोडासा शिजला की त्याच्यामध्ये एक टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे, तो मी ह्याच्यात घालते आहे. कांदा टोमॅटो परतून घेतला आहे, त्याच्यामध्ये मी 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, तिखट आणि मीठ आवडीप्रमाणे आणि अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. आणि हे फोडणीमध्ये 2 चमचे पाणी घालून मी हे सर्व पदार्थ शिजवून घेते. त्याच्यावर झाकण ठेवलेले आहे. आपले सगळे मसाले ह्याच्यामध्ये छान त्यामुळे मुरतील. आता इथं मी 1 वाटी मसूर डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे, ती मी ह्याच्यामध्ये घालते आहे. मसुराची डाळ ही जरा पटकन शिजते, त्यामुळे ती थोडं थोडं पाणी घालून आणि कढईवर झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता झाकण काढून मी बघते आहे तर थोडीशी शिजलेली आहे, पण अजून थोडी आपल्याला मसूरची डाळ शिजवून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये मी 2 चमचे ओल्या नारळाचा चव घातलेला आहे आणि मस्त स्वाद येण्यासाठी कोथिंबीर घातलेली आहे. थोडंसं परत पाणी घातलेलं आहे आणि मी आपला डाळ कांदा एकत्र करते आहे. आता ह्याच्यावर मी परत झाकण ठेवलेलं आहे आणि शिजले की नाही हे झाकण काढून परत बघून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला 1-2 वेळा असं झाकण ठेवून आणि काढून बघायचं आहे आपली भाजी शिजली आहे की नाही ते. अशा प्रकारे आपला कमीत कमी मसाले वापरून स्वादिष्ट चविष्ट असा डाळ कांदा तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया कळवा.